ओपन ट्युबेक्टॉमी आणि लॅप्रोस्कोपिक ट्युबेक्टॉमीमध्ये काय फरक आहे हे पण आपण एक जाणून घेऊ. ओपन ट्युबेक्टॉमीमध्ये आपण पोटावरती ऑब्व्हियसली छेद घेऊन नळ्यांपर्यंत पोचतो आणि ह्या चित्रात दाखवलेल्या ह्या ज्या फॅलोपियन ट्यूब आहेत ह्या प्रत्यक्षरित्या आपण कट करतो. त्यामुळं कट केल्यानंतर ह्या किती मोठ्या प्रमाणात आपण कट करतो किंवा किती जवळ कट करतो याच्यावरती त्याचा फेल्युअर रेट पण अवलंबून असतो. वेअरॲज लॅप्रोस्कोपीमध्ये आपण जे करतो त्यावेळेला ही नळी कट न करता ही आपण फक्त ब्लॉक करतो. ज्याच्यासाठी एक इलॅस्टिक रिंग असते, इलॅस्टिकसाठी एक रिंग असते, ती आपण पोटामध्ये दुर्बीण सोडून त्याच्या बाजूला जे ट्युबेक्टॉमी करण्यासाठी इन्स्ट्रुमेंट्स असतात ते वापरून ही नळी ब्लॉक करतो आपण. त्यामुळे ह्याच्यातल्या ह्या नळीचा जो पोर्शन आहे जो ब्लॉक झालेला असतो त्याचा रक्तप्रवाह बंद झाल्यामुळं ह्याचं फंक्शनिंग बंद होतं. हा मोठा फरक आहे की ऑपरेशन करताना ह्या आपण नळ्या कट करतो तर दुर्बिणीद्वारे ऑपरेशन करताना आपण ह्या ब्लॉक करतो. सो दुर्दैवाने समजा चुकून कुठल्या पेशंटला पुढं रिकॅनलायझेशनचं म्हणजे ज्याला लोक ट्युबेक्टॉमी रिव्हर्स करायचं ऑपरेशन म्हणतात, अशा पेशंटमध्ये लॅप्रोस्कोपीनी केलेल्या ऑपरेशनला रिकॅनलायझेशनची शक्यता जास्त प्रमाणात असते आणि त्यांचं ऑपरेशन जास्त सक्सेसफुल होऊ शकतं. वेअरॲज जर आपण ओपन केलं असेल तर ती शस्त्रक्रिया परमनंट स्वरूपाची झालेली असती आणि त्याच्यामधनं आपल्याला रिव्हर्स करायची शस्त्रक्रिया परत करता येणं थोडंसं अवघड जातं आणि त्याच्यातनं रिझल्ट मिळणं पण अवघड असतं. त्यामुळं लॅप्रोस्कोपी ही तशाही अजून प्रकारे एक प्रकारे ते वरदानच आहे. धन्यवाद.